आज आपण बोलणार आहोत Jaran या मूवीच्या विषयांवरती, कारण की सायकोलॉजिकल गोष्टी आणि अंधश्रद्धा गोष्टी यावरती हा मूवी आहे. बट हा मूवी पाहताना तुम्हाला असं वाटतं की कुठल्या गोष्टीत विश्वास ठेवू, अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवू की त्या जारण केलेल्या त्या ब्लॅक मॅजिकवरती म्हणजे करणे कवटीवरती विश्वास ठेवू, का जे मेडिकल इश्यू चालले आहेत किंवा जे सायकोलॉजिकल गोष्टी चालल्या आहेत त्यावरती विश्वास ठेवू. Jaran Movie बघितल्यानंतर हीच गोष्ट माझ्यासोबत घडलेली आहे, कारण की मूव्ही बघितल्यानंतर दोन दिवस न झोपता दोन दिवस विचारच करतोय एक्झॅक्टली झालं काय असावं, कुठल्या गोष्टींचा कुठे इफेक्ट पडला असावा आणि कुठे नाही. कारण की अमृता सुभाष आणि Anita के Dateनी अशी उत्तम कलाकारी केली या मूवीमध्ये, कारण की अर्थातच कारण की फर्स्ट आणि फर्स्ट हाफ आणि सेकंड हाफ बघता बघता नाकी नऊ आलं विचारांची. कारण की फर्स्ट हाफमध्ये गोष्टी एवढ्या फिरतात एवढ्या फिरतात की कळताही लवकर कळत नाही की भाई चाललंय काय एक्झॅक्टली. म्हणजे आपण जे प्रिडिक्ट करतो ती गोष्ट तिथे होणारी किंवा घडलेली नसतेच, ती निघते वेगळीच. आणि सेकंड हाफमध्ये तर गोष्टी अशा चेंज होत राहतात, अशा चेंज होत राहतात, कारण की म्हणजे विचारांची तर गोष्ट पलीकडे गेलेलं असतं. कारण की ह्या सगळ्या मूवी बघताना एक्सपिरियन्स ॲक्च्युली खरंच अद्वितीय होता. कारण की आणि असला मूवी आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये येणं खूप नवलाची गोष्ट आहे. आणि मूवी पाहताना आणि सायकोलॉजिकल थ्रिलर ॲक्च्युली ह्यामध्ये ही गोष्ट मला बोलता यावी असं आहे, कारण की ह्या गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीत थ्रिलरचा आपल्याला फील होतो पूर्णच्या पूर्ण. आणि भीतीपोटी जेव्हा म्हणजे Anita Dateंचं आगमन होतं ह्या मूवीमध्ये, म्हणजे एक एंट्री जेव्हा होती, आई शपथ सांगतो खरं खरं असं वाटतं ना, असं जी बाई असते ना करणे कवट्या करणारी वगैरे, तशीच सेम टू सेम. आणि तिची अहिराणी भाषा बोलताना भाई जी भीती वाटते ना, अशी वाटतं फाटते आता काय ऐकली. खरंच जर खरंच अशा म्हणजे आत्ताच्या युगामध्ये अशा गोष्टी होत असेल तर विचार करायला हरकत नाही, कारण की असंही काही होऊ शकतं का वगैरे. बट ॲक्सिडेंटल गोष्टी घडताना काही डोक्यांवरती परिणाम होणार, त्या परिणामानंतरचा जो वेगळा आपण जी भोवतालची दुनिया क्रिएट करतो ह्यावर ही गोष्ट आहे. म्हणजे प्लॉट तर तुम्हाला मी असं काही डिटेल सांगत नाही, मूवी बघतच, बट यामध्ये ह्या जोडीच त्यांनी एक वेगळ्या लेवलचा असा भीतीदायक अंधारकायक आणि करणी म्हणजेच जारण याचं नाव दिल्यानंतर जी गोष्टी कहाणी इथे म्हणजे स्टोरी लाईन सुरू होते, कारण की यासाठी तुम्हाला हा मूवी बघावाच लागेल. कारण की एक अतिशय उत्तम असा अनीस बाझमी यांनी या मूवीला प्रोड्यूस केल्यानंतरची गोष्ट समजूनच घ्या, भूलभुलैया त्यांनीच काढलेला आहे. सो अर्थातच जावा, घरी बसू नका, मराठी मूवी आहे, जावा बघा, कारण की Jaran हा एक नंबर मूवी आहे. जर डोक्यांची म्हणजे डोक्यात मधल्या विचारांची आई मंडई झाली नाही तर म्हणजे भाजी मंडई झाली नाही तर आम्हाला सांगा. आणि मूवी कसा वाटला हेही कमेंटमध्ये सांगा, आवडला की नाही. मला तर आवडतं, तुम्हाला आवडणार शंभर टक्के. तर मूवी आवडल्यानंतर आवडला असेल माझा व्हिडिओसुद्धा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
ये तो बनता ही है. टिल then bye, भेटूयात पुढच्या भागात, अरे म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये.